आला.
हाव.
काय काढलं?
नववा काढेले, 92ला देतो सकाळी मग उठता उठता.
तुला आकड्याचं नाही विचारलं.
मग?
काम काय काढलं?
माले सांग, भाऊबंदकीमा मोठं कोण आहे?
मीच मोठा आहे.
बरोबर आहे का नाही?
हो.
मग मना काकासना लगन कोण कर दिना?
मीच केलं.
मना आत्यासना लगन?
माझ्याच हातून झालं.
मना बापना लगन?
मीच केलं ना.
सगळासना शेवट मना लगन?
ते माझ्याच हातून झालं.
मग माले सांग, मना लगनले कितला वर्ष वयनात?
<laughs>
हसू नको, मुतखडा हो मै तुले. हा.
वेडा, अरे तुझं लग्न माझ्या हातून झालं, माझ्या लक्षात नाही का?
असं.
बघ, आज तुझ्या लग्नाला.
थांब, पेन आणि डायरी लई येऊ का?
कशाला पेन आणि डायरी? तोंडी लक्षात आहे ना माझ्या, तोंडी सांगतो मी.
हा, सांग मग.
बघ, तुझ्या लग्नाला आज एवढे आणि तेवढे मिळून इतके वर्ष झाले.
मग नेमका आता मी कितका वर्ष समजो? एवढे आणि तेवढे म्हणजे इतका, मग मी समजू कितका?
पण झालं काय?
मला सांग, एवढा वरीसमा मला पोर नाही तर पोरगा काही जाय का?
म्हणजे तुला अजून मुलबाळ झालं नाही?
नाही.
अरे काय आळशी माणूस आहे.
काय आळसपणा करा म्हणे आता?
तुला अजून मुलबाळ झालं नाही?
नाही ना बोरे.
अरे मग मला सांगता, मी मदत केली नसती का?
का बरं, तू दोन चार काढ देता का मला? मेहमान बिमान चाव रे काका ना.
असा अर्थाचा गैरअर्थ करतो.
म्हणजे?
अरे मदत म्हणजे एखादा चांगला डॉक्टर आणला असता.
हा.
एखादा हकीम, एखादा वैद्य, देव ऋषी, काहीतरी धागा दोरा, गंडा दोरा.
काका, एक शब्द पुढे बोलू नको.
का?
पाचोरा तालुकामा असा एक दवाखाना नाही का मी तडे बायले लिखवणी. आणि आपला महाराष्ट्रमा असा एक देव नाही का त्याला म्हणे शेंदूर लावानी, कोणले दया माया होणी नाही. माले आज ना आज दुसरी बायको कर देवो.
घाबरू नको, घाबरू नको. तुला बायको मीच करील.
भाऊ, काका, माले बायको करी दे. माल बायको करू नको, मना वडांवर काही ध्यान ठेवू नको तू.
अरे मला माहिती होतं तुझी तक्रार आज ना उद्या माझ्याकडे येणार.
हा.
म्हणून मी माझ्या तयारीतच आहे.
काय तयारी माहिती तू?
तुझ्यासाठी मुलगी पाहून ठेवली आहे.
ओ बापरे, खरं?
मग?
खोटं रे बाबा.
आपला रमेश शिंदे आहे ना?
एक लग्न कर.
हा, त्याची बहीण.
हा, हा. अजून मोकळीच आहे का ती?
हो.
म्हणजे पहिले शाळा शिकाय, ते मोकळी आहे का म्हणतात?
हा, शाळा सोडली, आता घरीच आहे. हा, बरोबर आहे.
चला, चला.
चालता?
हा.
चला, चला, चला. हे आलं त्याचं घर.
आपण तर त्यांना वट्टावर उभा होतो प्रभू.
अरे, तमाशातले घर गावं जागेवर येतात रे.
हा.
मी आवाज देतो, हा?
द्या आवाज.
बाजूला थांब.
हा, हा.
अहो, शिंदे, या. राम राम.
अहो, ड्रायव्हर साहेब.
हा, इकडे.
कसे आनंदात दिसतायत तुम्ही आज.
अहो.
कशी गंगा वळाली आमच्या घराकडे?
तुम्ही मला जळगावला भेटले.
हो.
आणि विषय घेतला.
बरोबर.
बहिणीसाठी स्थळ बघा.
हो, हो.
मुलगा आणलाय.
शिकलेला आहे?
शिक्षण?
हा.
अहो, झाला तसा बाहेर फेकला.
कुठे?
पुण्यात.
परदेशात.
मग असं काय बाबा का बाहेर फेकला? कुत्रीन बच्चा आहे का मी?
परदेशात शिक्षण झालेला पोरगा आहे.
असं?
हा.
किती शिक्षण झालंय?
त्याच्या तोंडून ऐका ना. तुझं शिक्षण किती झालं रे?
LL बोमा बोम.